श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसांपासून लोकांचे मॅसेज येत आहेत की आम्हाला वास्तूबद्दल, घराची जी वास्तू आहे त्याबद्दल आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा आणि यापुढील काही व्हिडिओ ह्या घराच्या बाबतीत ज्या काही अडचणी लोकांच्या आहेत त्याचे प्रश्न जे मला आलेले आहेत त्यावरच आपण जे उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहेत. बघा, आपण घर बांधताना बऱ्याच चुका करतो, फ्लॅट घेताना बऱ्याच चुका करतो. घरं बघताना ज्या घराच्या अष्टदिशा आहेत त्या जर दोषयुक्त असतील तर एक मोठा वास्तुदोष तयार होतो आणि त्यामुळे आरोग्यासाठी तक्रारी या तयार होतात. त्याचप्रमाणे आर्थिक विवंचनेला सामोरे जावे लागते. तसेच जर घरामध्ये फर्निचर हे प्रॉपर जागी नसेल, समजा ईशान्य दिशा ही हलकी हवी, तिथे आपण जर जड फर्निचर केलेले असेल तर नक्कीच तिथे वास्तुदोष तयार होतो आणि त्यामुळे आपल्याला अनेक त्रासांना सामोरं जावं लागतं किंवा अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं. तर अशा वेळेला मोडलेले किंवा तुटलेले फर्निचर हे घरात ठेवू नये. त्याचबरोबर आपल्या घराच्या आजूबाजूला जर मोठ्या प्रमाणात कोणी कचरा आणून टाकत असेल आणि एक कचरा कुंडी जर आपण राहतो त्या भागात आपल्या घरासमोर घराच्या आजूबाजूला असेल तर तोही एक मोठा दोष तयार होतो आणि त्या दोषामुळे आपल्याला अनेक अडचणी निर्माण होतात. त्यामुळे तो एक मोठा वास्तुदोष होतो आणि म्हणून आपण कचरा कुंडी ही नक्कीच आपल्या घराच्या आजूबाजूला नसावी. त्याचबरोबर घरात आपण काही जाणते अजाणतेपणे चित्र लावतो, एखादं सीन लावतो, एखादा फोटो लावतो, एखादी फ्रेम लावतो, पण ती फ्रेम खरंच योग्य आहे का? ती काय व्हायब्रेशन निर्माण करणार आहे? तिचे जे स्पंदनं आहेत ते आपल्या घरासाठी किती पूरक आहेत हे वास्तुतज्ञाला दाखवल्याशिवाय आपण घरात लावू नये. त्यामुळेही मोठ्या प्रमाणात वास्तुदोष हा तयार होतो. तर नक्कीच याचा विचार करा. गोष्टी छोट्या आहेत पण त्याचा विचार करून आपण ते जर योग्य ठिकाणी योग्य जागी आपण जर ठेवलं तर वास्तुदोष निर्माण होणार नाही आणि नक्कीच आयुष्य आनंदमय होण्यास मदत होणार आहे. Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre.